आज अल्टिमेट संपून आम्हाला जर संध्याकाळपर्यंत जर त्यांनी सांगितले आरोपी तर आपलं तर उपोषण स्थगित होईल, पण नाही तर नाही सांगितलं तर उपोषण तर ठामच आहे उद्या.
आता या गोष्टीला सोळा महिने उलटून गेले, सतरा महिने चालू आहे, अजूनही आरोपी मोकळा मोकळा आहे त्यांनी.
हो ना, मग आता हे पोलीस प्रशासनाला कळायला पाहिजे ना की एक स्त्री इतकी प्रशासनाकडे धावा घेते की मला न्याय द्या, माझ्या पतीच्या मृत्यूसाठी मला न्याय द्या, मग हे प्रशासनाला बी कळायला पाहिजे ना.
आपल्याकडे पहिले सुप्रिया सुळे येऊन गेल्या होत्या, त्याच्यानंतर सुरेश धस आले होते. सुरेश धसने तुम्हाला आवाहन केलं, एक विनंती केली होती किंवा आठ दिवसाची काय मुलं दिली पाहिजे पोलीसवाल्यांना, कसं पण
होय, तर साहेबांनी तर दिलीच आहे, पण आम्हाला आता पंधरा महिने होऊन सोळा महिने म्हणजे सतरावा महिना लागून सध्या आम्हाला काहीच न्यायाचं हे नाही ना, काहीच थोडी थोडी सध्या आशा नाही की प्रशासन न्याय न्याय देईल असं. मग आम्हाला त्याच्यामुळं तर आम्ही उपोषणाचा ठाम निर्णय घेतला आहे. मग उद्या तर म्हणलंच आहे ना उपोषण आहे, मग त्यामध्ये तर आम्हाला आरोपी त्यांना सांगावंच लागतील.
काल तुम्ही माध्यमांशी बोलताना एक विषय काढला की इथले जे आरोपी आहेत, त्या आरोपीला कुठेतरी राजकीय लोकांनी पाठराखण केले असं वाटतं, बोललं
ते ते काय झालं म्हणजे मी त्या माध्यमांना बोलले की तसं की dhananjay munde साहेबांनी हे केलं, मग तर आम्हाला काय झालं, आम्ही जेव्हा साहेबांकडे जात होतो dhananjay munde साहेबांकडे, तेव्हा dhananjay munde साहेब आम्हाला आमच्या घरचं म्हणून एस पी सरांशी कॉल करत होते. मग पालकमंत्री असताना बी एस पी सरांनी का हे केलं नाही या की आरोपी पकडले नाहीत? मग आम्हाला प्रशासनाकडेच दोष आहे ना. मुंडे साहेबांनी आमची बी पाठराखण केली आहे, आमची तर पाठराखण केलीच आहे, कारण आम्ही गेलो की आम्हाला म्हणजे एस पी सरांना कॉल करत होते की मी तुम्हाला असा निवेदन देईल की तुमची बदली करत, माझ्या घरचे आहे की तुम्ही आरोपी काढा, तरी पण एस पी सरांनी काहीच केलं नाही. मग एस पी सरांवर दबाव कुणाचा आला? ह्यासाठी मी म्हणते की एस पी सरांचे तुम्ही सी डी आर काढा आणि इथल्या पी आयचे सगळ्यांचे सी डी आर काढा आणि नंतर मग आरोपी तर निष्पन्नच होणार आहेत.
तुम्ही तुमच्या भूमिका ठाम आहात?
हो, मी माझ्या भूमिकेवर ठामच आहे.